व प्रतिष्ठित व्यक्तींचे मी माझ्या संस्थेच्या वतीने व माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करते व ज्या महिलांना हा पुरस्कार प्रदान झालेला आहे, म्हणजे जाहीर झालेला आहे, त्यांचेसुद्धा मी खूप खूप अभिनंदन करते. पुरस्कार आपल्याला नक्की कशासाठी मिळतो हे तर तुम्हाला मला सर्वांना माहितीच आहे. जर एखादा पुरस्कार आपल्याला जाहीर झाला तर तो आपल्या घरच्यांना पण आनंद होतो आणि समाजात जे लोक कामं करतात त्यांना देखील कळतं की आपण काय काम करतो आणि कुठलं कार्य करतो, ह्या संदर्भात आपल्याला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि पुरस्काराची थाप जेव्हा आपल्या पाठीवर पडते ना, त्यावेळेस आपल्याला कळतं की खरंच आपण कुठंतरी समाजात काम करतो, म्हणूनच आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातून आणि वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या तालुक्यातून, जिल्ह्यातून आपल्याला पुरस्कार मिळतो. आणि असाच पुरस्कार अनेक घेतलेला आहे, पण नुसता पुरस्कारच घ्यायचा नाही आपल्याला, की त्यातून एक चांगलं कार्य पण करायचं आहे की महाराष्ट्रात अख्ख्या जगात आपलं काम दिसलं पाहिजे. पुरस्कार हा निस्वार्थीपणाने जसा आपल्याला मिळतो तसं आपलं काम पण निस्वार्थीपणे झालं पाहिजे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे, मॅडम तुम्ही जे आत्ता बोलला ते खरंच एकदम पटण्यासारखं आहे. मुलं मुलांना घडवण्याचं काम हे पूर्णपणे शिक्षक करतात. जरी जन्म आई वडिलांनी दिला असेल तर पूर्ण घडवण्याचं काम हे पालक आपले शिक्षक करत असतात. पालक आपल्या मुलांना शाळेत पाठवतात, पण मुलगा आपला शाळेत जातो का, नक्की तो काय करतो आणि तो कशासाठी शाळेत जातो हे सुद्धा पालकांनी जर बारकाईने जर लक्ष दिलं तर मला वाटत नाही ही गुंडगिरी, हे मुलं शाळेत जातात का नाही हे वाढन समाजामध्ये एक जनजागृती निर्माण होईल. म्हणून आपण स पहिल्यांदा आपल्या शिक्षकांचे खूप खूप आभार व्यक्त केले पाहिजे की माझा मुलगा अधिकारी झाला, माझा मुलगा कलेक्टर झाला, माझा मुलगा I S अधिकारी झाला, कोणामुळं झाला रे, तर हा झाला ह्याचं श्रेय पूर्ण आपल्या शिक्षकांना मिळतं. तेच पहिले आपले आई वडील आहेत आणि तेच पहिले आपले गुरु आहेत. आज त्यांच्यामुळं आपली मुलं घडतात ते आणि त्यांना पाठिंबा देण्याचं काम पूर्णपणे आईवडिलांनी केलं पाहिजे. आपल्या मुलांवरती आपल्याला जसं आपण शाळेत पाठवतो तसा वेळ पण दिला पाहिजे की आपला मुलगा नक्की काय करतो. शंभर रुपये मुलांनी मागितले तर आई वडील एकुलता एक मुलगा आहे म्हणून पाचशे रुपये देतात, हजार रुपये देतात, लाडका मुलगा आहे. दोन मुलं असले की चला बाबा, म्हणजे मान्य आहे पैसा आहे आपल्याकडं, पण तो पैसा आपण कशा पद्धतीने कमवलेला आहे याची जाण आपल्या मुलाला पण झाली पाहिजे. मुलगा म्हणतो आई वडिलांनी आपल्याला शंभर दिले, दोनशे दिले, चला आपल्याला आपलं चांगलं आहे. मग तेच मुलगा कॉलर टाईट करून समाजामध्ये गाडी, बुलट, अहो अठरा अठरा वर्षाच्या मुलाला आज ती कुठली गाडी आलेली आहे बघा, सतरा अठरा लाखाची गाडी आहे, तुम्हाला माहिती असेल. अशा पद्धतीच्या गाड्या ह्या अठरा एकोणीस वर्षाच्या मुलाला आहे. लायसन नाही, कुठल्या प्रकारचं काय नाही, तरीसुद्धा अशा प्रकारच्या गाड्या आई वडील हा टुकार लाड आहे, तुम्हाला सांगते. टुकार लाड म्हणतो ना आपण, याच्यामुळे गुंडगिरी वाढलेली आहे.
आणि छेडछाडीचे प्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेले आहेत. आज पेपरच्या माध्यमातून पाहतो आपण, आज क्राईम, आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काय प्रकार चालला की हे गुंडगिरी आणि रोड रोमियोचं प्रमाण ह्याच्यामुळे झालं. याला पुरेपूर पाठिंबा आई वडील देण्याचं काम करतात. त्यावर पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आयफोन पाहिजे मुलांना, पंच्याण्णव पंच्याण्णव हजाराचा, लाख लाख रुपयाचा आयफोन देतात. अठरा अठरा वर्षाच्या मुलांकडे एवढा मोठा मोबाईल. आज तुम्हाला खोटं वाटेल, मी मा- संस्था जी चालवते, माझ्या संस्थेचं नाव महिला अन्याय मुक्ती मंच आहे. तक्रार नाही म्हणजे लोक महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असो, तालुका असो, कुठल्याही तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या केसेस माझ्याकडे येतात. त्या केसेस कशा संदर्भात येतात? जर एखाद्या महिलांवरती अन्याय झाला, एखाद्या महिलेवर अन्याय झाला आणि तिची जर तक्रार पोलीस स्टेशनला गेली आणि जर ती जर पोलीस घेत नसेल किंवा ती सोडवली जात नसेल, तर त्या रीतसर केसेस माझ्याकडे येतात आणि त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला पोलिसांना विचारतो की तुम्ही या महिलेची तक्रार का घेत नाही, घेत नाही महिलांच्या किंवा मोठ्या आवाजात बोलणे, बाजूला बस, इकडे तिकडे, म्हणजे अशा पद्धतीचं बोलणं, उद्धटवाने बोलणं पोलीस अधिकाऱ्यांकडून होतं. मग त्या पद्धतीचं त्यांच्याकडून सहकार्य मिळत नसल्यामुळे त्या महिला आमच्याकडे येतात आणि त्या तक्रारी आम्ही रीतसर कायदेशीर सोडवल्या जातो. आणि एखादा अधिकारी जर जास्ती पुढचा असेल, जर तक्रारी घेत नसेल, मग त्याच्यावर देखील आपल्याला कायदेशीर कारवाई करता येते. तो आपला हक्क आहे. आणि ते जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे आणि जे आपल्याला दिलेलं आहे त्याचा पुरेपूर आपण गैरवापर नाही केला पाहिजे. कायदेशीर प्रक्रियेने आपण त्या केसेस सोडवतो. आणि ह्याच करून ज्या महिला आपल्याकडे येतात ना, त्या महिलांना सुद्धा माझं हे सांगणं असतं की तुम्हाला मुलं, आज तुमच्या बाबतीत जो प्रकार घडला, आज तुम्हाला पण मुलगी मुलगी आहे, ती पण कोणाची तरी सून होईल, आज तुम्हाला पण कोणाची तरी सून येईल. तुम्ही तिला वागणूक चांगल्या पद्धतीने द्यायची की जेणेकरून पोलीस स्टेशनचे प्रकार हे तुमच्या बाबतीत घडले ते तिच्या बाबतीत घडायला नको. आणि आयुष्यामध्ये ही जनजागृती खूप महत्त्वाची आहे. ही जर जनजागृती आपण केली नाही तर ह्या अशीच भांडणं त्यांना, अहो ह्याला नाहीसच करायचं आहे आपल्याला. पहिली पहिल्या पूर्वीच्या काळी तुम्ही बघितलं की कधी हार्ट अटॅक कधी कोणाला आलेला आहे का? तुम्ही एक बारकाईने लक्ष द्या. अजूनही लोक इथं नाही आहेत माझ्या माहितीप्रमाणे, पण एक ऐंशी पंच्याऐंशी नव्वद सालापर्यंत एक लोक आत्ताची जगलेली आहेत आणि आहेत आता सध्या. माझी आजी एकशे दहा वर्षाची होती. म्हणजे ही लोक एवढ्या दीर्घकाळ म्हणजे जगलेलं आहे, त्याला कारण एकच आहे की फास्ट फूड खाणे. म्हणून मला ह्या संदेश असा तुम्हाला द्यायचा आहे की आपल्या मुलांना फास्ट फूड खाणे, मॅडमने सांगितल्याप्रमाणे फास्ट फूड हे जे बाहेरचं पिझ्झा बर्गर म्हणतो हे आपल्या शरीरासाठी घातक आहे आणि हे कुणी खाल्लं नाही पाहिजे. हे जर तुमचा तुम्ही मुलांचा लाड करा, पण नको ते लाड जर केले तर हंड्रेड पर्सेंट ही मुलं तुम्हाला आयुष्यासाठी तुम्हाला एकदम धोकेदायक ठरतील आणि वृद्ध आश्रमामध्ये तुम्हाला पाठवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या आईवडिलांची रिस्पेक्ट करा आणि आपल्या आईवडिलांचं ऐका आणि आपल्या मुलांवरती आपण सगळ्यात जास्त लक्ष द्या. जसंच की विवेक राजापुरे साहेबांचं काम महाराष्ट्रामध्ये चालतं, तसंच आमचंही काम महाराष्ट्रात आहे. आणि ह्याच माध्यमातून एक साहेबांनी गेल्या वर्षी पण आपल्याला एक पुरस्कार जाहीर केला होता आणि अक्षरशः त्यांचं काम एवढं चांगलं आहे की म्हणून त्यांना त्यांच्या बोलण्या त्यांच्या फक्त बोलण्यासाठी आणि त्यांच्या फक्त आग्रहासाठी आम्ही पुन्हा एकदा इथं आलो आणि यांच्या कृपा आशीर्वादाने आज गजानन महाराजांचं दर्शन देखील आपल्याला लाभलं, मिळालं. यासारखं म्हणजे पुण्याचं काम कुठंच नाही आहे. देव म्हणतो ना आपण, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला भेटतो, तर हा देव गजानन महाराज आपल्याला विवेक राजापुरे सरांच्या माध्यमातून दिसलेला आहे आणि त्यांच्यामुळेच माझ्या पूर्ण फॅमिलीला आज गजानन महाराजांचं दर्शन मिळालं आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असं कुलदैवत कुठं नाही आहे. आमच्या साईडलाच बघतो आम्ही. आज आम्ही जरी पुणे जिल्ह्याचा असेल तरी त्या साईडचे आज देवस्थान असतील ना, तर धक्काबुक्कीशिवाय देवस्थानचं दर्शन होत नाही, पूर्ण धक्काबुक्की. पण असं दर्शन तर नाहीच, अधिकारी जर मोठा आला तर त्याला पार टावेल टोपी घालून पार त्याचा सत्कार करून पार त्याला पाठवतात ते. याच कारणाने मी एका देवस्थानला खूप बडबड पण केली होती, पूर्ण देवस्थानला त्यांच्या कारवाई पण करण्याची वेळ आली होती, एवढं बेकार अवस्था झाली होती. पण आज गजानन महाराजांच्या मंदिरात जसा प्रवेश केला ना, अक्षरशः एवढं प्रसन्न वाटलं आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने आज तुमच्या आमच्या सारख्यांच्या आशीर्वादाने आज आपल्याला चांग चांगलं झालेलं आहे आणि अजून आपल्याला असंच चांगलं काम करायचं आहे. मी विवेक राजापुरे सरांचं मी खूप खूप अभिनंदन करते की सर, आज तुम्ही एक सामाजिक प्रतिष्ठित महिलांना व गेल्या वर्षी पण पुरुषांना आज एवढा चांगला पुरस्कार प्रदान केला, याबद्दल मी आपले खूप खूप आभार व्यक्त करते. तसेच माझी माझ्या मैत्रीण आहे, अंगणवाडी सेविका आहेत, आज वंदनाताई बेंडबर, त्या अंगणवाडी सेविका असून प्लस त्यांचा सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. त्यांचं समाजामध्ये खूप चांगलं काम होतं, चालतं. त्यांच्या मैत्रिणींचे, त्यांच्या पै पाहुण्यांचे कोणाचेही काही प्रॉब्लेम आले, तक्रारी आले की पहिला कॉल मला असतो, ताई यांचा एवढा एवढा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व करा. त्यांचा एक फोन आला की आम्हाला जावंच लागतं. का जावं लागतं? हे जसंच की मी उदाहरण तुम्हाला दिलं विवेक राजापुरे सरांचं, त्यांच्या बोलण्यापायी आज आपण अकरा तास प्र प्रवास करून गाडीचा इथपर्यंत पोहोचलो. तसंच माणूस जर चांगले असेल, व्यक्ती जर चांगली असेल ना, त्यासाठी आपण कुठूनही येऊ शकतो, कुठूनही. त्याला फक्त आपलं काम आणि आपण स्वतःहून जे काम करतो समाजामध्ये त्याला महत्त्व आहे. नुसतं बोलावलं म्हणून जायचं आणि प्रत्येकाच्या सुखामध्ये फक्त जायचं, दुःखामध्ये सुखामध्ये दोन्ही आपण आलो पाहिजे, गेलं पाहिजे, तर म्हणायचं तो माणूस असतो. नाहीतर नुसतं कामापुरता मामा, त्याला काय अर्थ नाही. आणि माझा स्वभाव तसा नाही आहे की मला आमच्यावर जे जीव ओवळून लोकं टाकतात त्यांच्यासाठी आम्ही जीव ओवळून टाकतो. आणि राहिला चाळीसगाव, मालेगाव ह्या बा भागातल्या तक्रारी माझ्याकडे असतात. ज्या लोकांना माझ्याकडे यायला जमत नाही त्यांना डायरेक्ट त्यांची कामं फोनवरती होतात. कशी होतात की तिथं अधिकारी त्यांना काही नॉलेज नसतं कायद्याचं वगैरे, मग ते आम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगतो. परत आपल्याकडे पुस्तकं पण उपलब्ध आहेत. तुम्ही कोर्टात जर गेली तर कायद्याचा एक अभ्यास, एक पुस्तक भेटतं, तो पण त्याचा अभ्यास करा व्यवस्थित, की जेणेकरून तुम्हाला कुठल्या अडचण येणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा व्यवस्थित जर कुठल्या तुम्हाला अडचणी आल्या तुमच्या आयुष्यात तर पुढचा अधिकारी आहे त्याला ते प्रतिउत्तर तुम्हाला व्यवस्थित देता येईल कायदेशीर. एखादा आपल्याला वेड्यात काढायला नको म्हणून त्याचा त्याचा शब्दात आपल्याला व्यवस्थित काय उत्तर द्यायचं आहे त्याला पण कळलं पाहिजे. म्हणजे पुढचा अधिकारी आपल्याशी व्यवस्थित बोलतो आणि शिस्तीत बोलतो. माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की आपल्या मुलांवर लक्ष द्या आणि आपल्या मुलांना घडवा. मुलं ही देवाघरची फुलं, मॅडमने सांगितल्याप्रमाणे एकदम करेक्ट आहे आणि मुलं ही आपल्या देशाचे भविष्य आहे, म्हणून आपल्या मुलांकडे लक्ष द्या. मला दो एक मुलगा आणि दोन मुली आहेत. तो मुलगा पाठीमागे बसलेला आहे, नववीला गेलेला आहे. त्या मुलावरती माझ्या दोन मुली, त्यांच्यावर एवढं माझं लक्ष असतं. मला जरी कुठल्या केसेस जरी असल्या तरी मी मुलांना पुरेपूर वेळ देते. अजिबात मी माझ्या घराकडं लक्ष देऊन समाजामध्ये पण काम करते. म्हणजे मुलं आपली पहिली महत्त्वाची आहे. जर मुलांकडे दुर्लक्ष झालं तर ती मुलं आपल्याला शंभर टक्के पुढं धोकादायक ठरणार. म्हणून आपल्या मुलांचे नको ते लाड करू नका, मुलांना व्यवस्थित घडवा. आणि मॅडम, तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा संदेश दिला समाजाला, याबद्दल मी तुमचे खरंच खूप खूप मनापासून अभिनंदन करते. व पुन्हा एकदा मी माणुसकी मल्टीपर्पज फाउंडेशनच्या वतीने जे आपल्याला सर्वांना चांगल्या पद्धतीचा पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल मी तुम्हाला भावी वाटचालीसाठी पण शुभेच्छा देते आणि आत्ता सुद्धा खूप खूप शुभेच्छा देऊन विवेक राजापुरे सरांचे सुद्धा खूप खूप आभार मानते. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद मॅम. खरोखर तुम्ही खूप.